2023 मध्ये जर क्राईमचा आढावा जर आपण बघितला तर ओव्हरऑल क्राईमची फिगर्स थोडीशी वाढलेली आहे, परंतु डिटेक्शन हे सिग्निफिकंटली 7 टक्क्यांनी डिटेक्शन वाढलेलं आहे. कन्व्हिक्शनचं पर्सेंटेज सुद्धा 7 टक्क्यांनी वाढलेलं आहे. प्रॉपर्टी ऑफेन्सेस ओव्हरऑल कमी झालेले आहेत आणि महत्वाचं म्हणजे चेन स्नॅचिंग सारखे जे स्ट्रीट क्राईम्स आहेत त्याच्यामध्ये घट झालेली आणि डिटेक्शनमध्ये प्रचंड वाढ झालेली आपल्याला दिसून येते आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर या ठिकाणी जितकेही सण सणावळ्या झालेल्या आहेत, प्रोटेस्ट मार्च, डेमॉन्स्ट्रेशन झालेले आहेत, त्या सर्वच शांततेत आपण पार पाडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. ट्रॅफिकचं जे महत्वाचं व्यवस्थापन आहे, ज्यामध्ये JNPTचं कंटेनर वाहतूक आहे देशातली खूप मोठ्या प्रमाणातली, त्या आपण सुनियोजित पद्धतीने आपण त्यांना पास करत असतो. त्यासोबतच जी लोकल वाहतूक आहे आपल्या लँड सेक्टर्समध्ये, त्यांचं पण नियमन इफेक्टिव्ह पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि याचाच परिणाम आहे इफेक्टिव्ह एन्फोर्समेंटमुळे, ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेसमुळे की आपला 15 टक्क्यांनी फेटॅलिटी चा दर हा कमी झालेला आहे. आणि आमचा सातत्याने प्रयत्न राहिला आहे की हे जे इम्प्रुव्हमेंटचं जे सत्र आहे हे सातत्याने चालू राहावं.